शेतकरी मित्रांनो, कांदा पिकामध्ये पातींची वाढ थांबवून कांद्याचा आकार वाढवण्यासाठी कोणती फवारणी करावी याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, रोपांची लागवड केल्यानंतर 60 ते 70 दिवसांच्या दरम्यान ही फवारणी तुम्हाला करणं गरजेचं आहे. या फवारणीमध्ये तुम्हाला जी उत्पादने वापरायची आहेत याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिलं उत्पादन वापरायचे ते म्हणजे 13-0-45 हे आपणा सर्वांना माहीत असलेलं विद्राव्य खत, ज्याचा वापर तुम्हाला 6 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, 13-0-45चा वापर 6 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये केल्यामुळे कांद्याचा आकार वाढण्यास मदत होणार आहे, त्याचबरोबर कांद्याची मानसुद्धा जाड होणार आहे. त्याबरोबर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे दुसरं उत्पादन घ्यायचे त्याच्यामध्ये तुम्हाला दोन पर्याय उपलब्ध आहेत. एक तर आहे ते म्हणजे घरडा कंपनीचं जे चमत्कार नावानं येतं, तर चमत्कारचा वापर हा तुम्हाला 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचे, किंवा शेतकरी मित्रांनो जे BSF कंपनीचं लिहोसिन येतं याचा वापर तुम्हाला 1 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्ही चमत्कार किंवा लिहोसिनचा वापर जर का केला तर तुमच्या कांदा पातीची होणारी अवांतर वाढ थांबवून कांद्याच्या मान जाड होते, कांद्याचा आकार वाढण्यास सुद्धा मदत होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जे तुम्हाला तिसरं उत्पादन घ्यायचे ते तिसरं उत्पादनामध्ये तुम्हाला मायक्रो न्यूट्रिएंट घ्यायचे. कोणत्याही कंपनीचे मायक्रो न्यूट्रिएंट हे 1 ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये घ्यायचे आहेत. जर तुम्ही 13-0-45 लिहोसिन किंवा चमत्कार त्याच्याबरोबर जर का मायक्रो न्यूट्रिएंट घेऊन जर का फवारणी केली तर कांदा पातींची अवांतर होणारी वाढ थांबवून कांद्याचा आकार वाढणारे, कांद्याला नैसर्गिक रंग येण्यास मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोपांची लागवड केल्यानंतर 60 ते 70 दिवसांच्या दरम्यान ही फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.